रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. खरं सांगायचं तर ना, एवढे दिवस झाले मला ब्लॉग बनायला अजिबात म्हणजे अजिबात वेळ भेटला नाही. आणि आज पण इतकी गडबड आहे, मी आले ऑलरेडी उशिराने. तसं शिवमुळं रात्री आम्हाला खूप उशीर झाला घरून इथून जायला आणि मग यायला आज सकाळी उशीर झाला. तर ना आज आता हे म्हणजे बाई ना तुम्ही मोठ्या जाऊबाई, ही त्यांची मुलगी सायली, हाय कर बाळा, तुम्ही नमस्कार करा. आणि ह्या दुसऱ्या जाऊबाई आहेत, हिला तर तुम्ही ओळखताच, कालच्या व्हिडिओत पाहिलाच. अगं तिथे वर बघ.
ए.
<laughs> आणि दीक्षा पण आहे ओळखीची जरा जरा. तर हिच्याच लग्नाचा अल्बम आपण आत्ता, नमस्कार कर,
बाय बाय कर.
ए बाय बाय नाही, नमस्कार कर. चला तर अल्बम पाहूयात. मी पाहिलाय, केला की बंद करून चालू केलं.
चालू केलं होतं द्यायची.
ए, ऐक ना, तुझी मम्मीची बॅग कुठे?
हो, तर तुम्हाला अल्बम दाखवते, किती सुंदर फोटो आलेत बघा. तो पेज ताई तुमच्या अंगावर येईल असू दे जरासं. हे जा, त्यानंतर
शिवालीला दे आधी घालायला काय पाहिजे. आले आले आले.
हे सेकंड.
हे दे ना ते इरेजर कर.
इतके सुंदर फोटो काढलेत ना की विचारूच नका, इतके सुंदर फोटो. आणि तुम्हाला खरं सांगू, हा जो फोटोग्राफर आहे ना, आमची आणि याची ओळख जस्ट कुणाच्या तरी दुसऱ्याच्या लग्नात झाली होती.
जे फोडायचं
त्यावेळेस त्याने आमची हां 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 आणि याचं नाव पण आम्ही सागर फोटो, सागर लग्न फोटो म्हणूनच टाकलेलं आहे, सेव्ह केलं आहे.
सागर मामाची झालती. सागर मामा
तुम्ही फोटोची क्लॅरिटी बघू शकता. ताई तुम्ही थोडंसं खाली होता का? तुम्ही तिकडेच व्हा थोडंसं. आणि फोटो असे होत नाही आहेत.
सरकू का?
आले मम्मी आले.
हां हां सर.
तर बापुड्याला फोन लाव ना, बापुड्याला.
त्यानंतर
वाजता उठू दिदी म्हटलं उठू का?
There is me,
इकडं हा येतात दोन किलो झाले. त्यांचा अल्बम पडत खाली. नाही इथं बसा.
आमची भाऊजाई आणि आम्ही.
हॅलो, हा बोला की. वर ओढा थोडा.
हम्म.
दीक्षा हाय झालं.
हॅलो.
वर ठेवला मी.
मंदाराणी.
तुम्ही असं हे क्रॉप करत करत व्हिडिओ बनवत असाल ना?
या लग्नाला यायचं खूप.
हे स्वागताचे फोटो, त्यानंतर हे एंगेजमेंटच्या आधीचे फोटो. मलाच लय आनंद झाला हे बघून खरं तर, कारण मीच आज पाहिल्यात फोटो.
आधी लाल बाबा
थांब थांब, माझं झाल्याशिवाय नाही. नंतर हे तिकडचे पाहुणे आहेत, त्यांच्या तिकडचे, हे पण तिकडचेच आहेत. हे शिवानी जिचं लग्न आहे ती, हे साखरपुड्याचा आहे फोटो. ही आमची वीरा, ही शिवानी. तू पण लय छान आली बरं का दिदे. बरं बघ, हा, एकच मिनिट, एकच मिनिटात आले, एकच मिनिटात, एकच मिनिटात आले.
लय भारी दिसतंय अगं, लय भारी दिसतंय.
थांब, दोन चारच राहिलेत पानं, पटपट उलटते आणि लगेच आले.
अगं चल ना बाई.
अगं थांब रे बबड्या, तू ब्लाऊज घाल तोपर्यंत आलेच मी.
दीक्षा.
हिचं काय चाललं होतं काय माहित मोबाईलमध्ये.
मम्मी घेऊन गेली.
रडती शिवानी.
मम्मी घेऊन गेली लग्नाला. हा.
मी पण इथं रडते.
तिला आता सवय लावायची, सवय लावायला लागली.
तुम्ही पोलीस आहे ना?
हो.
कुठे?
ठाण्याला, ठाण्याला.
मग अपडाऊन कसं करता?
अजून गेलीच नाही कामाला.
इतके सुंदर फोटो आहेत ना, खरंच कुणाला यांचा नंबर पाहिजे असेल ना तर तुम्ही अवश्य माझ्याकडून नंबर घ्या.
जाणार. हम्म.
आणि अगदी कमी रेटमध्ये इतकी छान क्वालिटी आहे ना यांची की विचारायची सोयच नाही.
हा नाही, ट्रेन आहे की डायरेक्ट ठाण्याला इथून.
मी यांचा नंबर माझ्या शिवमच्या लग्नापर्यंत, नंतर अजून एक खूप मोठी गोष्ट आहे, त्यासाठी मी यांचा नंबर सेव्ह करून ठेवणार आहे, म्हणजे कायम ठेवणार आहे.
हो, 6, 5:30.
आणि ते मला हवेतच माझ्या ती माझी जाऊ आहे, ते माझी जाऊ सासूबाई आहे, ते माझी नणंदबाई आहेत, नंदेची मुलगी आहे. बाकीचे मी काही एवढं ओळखत नाही आणि त्यांचे इंट्रोडक्शन द्यायचं मी गरजेचं समजत नाही. शिवानी हा दिलेला रुखवत
पुस्तक पण असतात मोबाईलला ना.
इथं मी बरोबर आहे, हिचा मोबाईलमध्ये बघताना फोटो घेतला ना तसाच सेम माझा पण घेतलाय आमचा साईदेव. शिवम जरा थोडंसं मला वाटतं ह्याच्यामध्ये थोडंसं गुटगुटीत वाटतं, हे लोक नाही म्हणतात. खराब झाला आता जिमला जाऊन उलट खराब झालाय तो, म्हणजे हे जरा थोडंसं बरं झालं शोल्डर, पण बाकीचं तो खराब झाला.
हा.
हा कन्यादानाचा. नंतर अरे कॅसेट पण एक शिव एकच मिनटं झालं झालं एकच मिनटं शिवानी.
अगं ये ना इथं. ये की इकडे शिवानी.
कानपिळणीचा व्हिडिओ फोटो
ये नेसू का? हम्म.
नाही आले, झालं शिवानी एकच मिनटं. आणि आता लास्ट अँड बेस्ट.
हा परकर घालू का दुसरा घालू?
ब्लाऊज फोर टक्के का शिवलाय ग?
पहिलाच आहे मम्मीचा आहे.
जुना आहे, जुना आहे तो. झालं इथं.
हे बालुशाही का सगळ्यांनी दे दे दे.
आम्हाला उपास.
दे तुला नाही वे उपवास.
नाही, मला नाही.
दीदी किती छान आली.
मला नाही उपास.
तुला पण उपवास आहे?
मला ते देवी आणायचं म्हणून.
एवढं बास नाही द्यायची पिट्ट बघ.
एवढी तू घे ना ताई.
हो हो आले मी, एकच मिनटं लगेच घालते शिवानी.
तू कसला उपास केला?
अरे हा सुवासनीचा उपवास.
इथं पण परत
ए उचल मग मला पण जेवायला लागल.
ए आपण बटर खाल्ले सकाळी.
हा.
मम्मी सांगायचं ना तुला.
नाही आई म्हणली नको तुला.
नाही नाही, तसं काही नसतं, आपण नसतं धरायचं, यांनीच धरायचं.
हे दीक्षा, पाणी खा. ग्लास भरा.
फोटोवाल्याचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि तुम्हाला फोटो कसे वाटले, अल्बम कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
नाही, मला उपास आहे, मंगळवार आहे मला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम, जय संताजी, बाय.